आणि ग्रामसेवक भरतीचा एक स्पेशल टॉपिक आहे, ज्याच्यावर खरं म्हणजे आधी एक लेक्चर आपण घेतलेलं आहे आणि आता हे दुसरं सेशन मी घेतोय. नवीन जो सिलेबस आहे त्यामध्ये समाज मानसशास्त्र आणि समुदाय संस्था असा एक स्वतंत्र घटक आहे आणि त्यावर प्रश्न येऊ शकतात, आपण तयारी केलेली असली पाहिजे. चला, तुम्हाला आवाज येतोय का मला सांगा. चला, चंद्राताई म्हणतायत आपले लेक्चर दररोज पाहते आणि खूप आवडतात, धन्यवाद. असंच बघत राहा. ओके, अभ्यास कट्टा ॲप आहे, ग्रामसेवकची तांत्रिक आणि नॉन टेक्निकलची बॅच आहे. सामाजिक मानसशास्त्रामध्ये काय काय आपण अभ्यासायला पाहिजे, काही मुद्दे त्यातले असे आहेत की जे परीक्षेला विचारले जाऊ शकतात, आपण डिस्कशन करणार आहोत. पहिला मुद्दा, मानसशास्त्र म्हणजे काय. जेव्हा मी स्वतः मला बारावीला माझं मानसशास्त्र होतं, त्याच्यानंतर पुढे डीएडला सुद्धा आम्हाला मानसशास्त्र होतं, डीटीएडला. पहिला मुद्दा, मानसशास्त्र म्हणजे मनाचं शास्त्र. सिगमंड फ्राईड या शास्त्रज्ञाने सांगितलंय की मनाचं शास्त्र. आता हे जेव्हा तुम्ही समाज मानसशास्त्र म्हणतात ना, तेव्हा समाजाच्या मनाचं शास्त्र असं आपल्याला सोप्या शब्दात त्याचं उत्तर देता येतं. पण तेवढं सोपं इथे आहे का? नाहीये. थोडं आम्हाला बघावं लागेल ना काय आहे ते. सोशल सायकोलॉजी हा शब्द आहे. सामाजिक आणि सांस्कृतिक संदर्भात मानवी वर्तनाचा शास्त्रशुद्ध अभ्यास करणारी मानसशास्त्राची एक शाखा आहे. सामाजिक आणि सांस्कृतिक या दृष्टिकोनातून मानवी वर्तनाचा अभ्यास करणारं शास्त्र. मानवाचं वर्तन कसे, तुम्ही कसे वागतात, मी कसा वागतो, या समाजातले वेगवेगळे लोक कसे वागतात, ते सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्ट्या आम्हाला शोधायचं आहे. आणि फक्त असं वरून पाहिलं पाहिलं तसं नाही, त्याचे शास्त्रशुद्धपणे जो अभ्यास म्हणतो ना आपण, निरीक्षण करणं असेल, त्यावरून निष्कर्ष काढणं असेल, त्याची पडताळणी करणं असेल, या सगळ्या बाबी या सामाजिक मानसशास्त्रामध्ये येतात. याची बीज विविध तत्ववेत्यांच्या लेखनामध्ये आहे. जसं प्लेटो असेल, अरिस्टॉटल असेल, यांनी याबद्दल भाष्य केलेलं आहे. झा बॉन्द्या, Thomas Hobbes, John Locke, झा झाक रुसो यांनी सुद्धा व्यक्ती आणि समाज यांच्या संबंधाबाबत चिंतन केलेले आहे, लिखाण केलं असेल, काही सिद्धांत मांडले असेल, काही मतं व्यक्त केली असतील. म्हणजे या शास्त्रा संदर्भातलं काही शास्त्रज्ञ तुम्हाला माहित असले पाहिजे. ऑगस्टस कांत म्हणतो आपण, आता इंग्रजी नाव आहे खरं म्हणजे याचं मराठी भाषांतर यांनी हे केलं आहे. फ्रेंच तत्वज्ञ आहे कांत, लक्षात ठेवा, ऑगस्टस कांत. काय म्हणतो हा ऑगस्टस कांत? हा मानवाच्या सामाजिक जीवनाची रचना कशी करता येईल याचा विचार करतो. मानवाचं सामाजिक जीवन, मानवी जीवन हा शब्द वेगळा आहे, सामाजिक जीवन, समाजाचं जीवन, एक समाज म्हणून एक संपूर्ण समाजाकडे आपल्याला बघावं लागतं या शास्त्रामध्ये, आणि ते बघण्याचं काम हा कांत नावाचा शास्त्रज्ञ करतोय. आणि त्या समाज जीवनाचं स्थित्यंतरण कसं होत असतं, समाज जीवन कसं बदलत जातं. तुम्ही पन्नास वर्षापूर्वीची समाज व्यवस्था आणि आजची समाज व्यवस्था, मागील काळातली हुंडा पद्धती, आजची हुंडा पद्धती, जाती व्यवस्था, आजची जाती व्यवस्था, बदल जाणवतात की नाही? बदल जाणवतात की नाही? यस, त्याचा अभ्यास यांनी केला आहे. पुढे फ्रेंच समाजशास्त्रज्ञ आहे एमिल ड्युरकेम यांनी समूहाच्या आणि सामाजिक जाणीवेच्या अभिव्यक्तीचं तत्व मांडलं की अभिव्यक्ती कशी होते. अभिव्यक्ती म्हणजे काय? स्वभाव, आम्ही काय व्यक्त करतोय, वर्तन, थोडक्यात त्याचा अर्थ शब्दशः घ्यायला गेलं तर तो होतोय. पुढे हर्बर्ट स्पेन्सर, बघा इंग्लंडमधला हा शास्त्रज्ञ फार महत्वाचा आहे, याने क्रम विकासाच्या कल्पना सामाजिक विकासाला लावण्याचा प्रयत्न केला की जसं एका क्रमाक्रमाने समाजाचा विकास होत असतो. कोण म्हणते? हर्बर्ट स्पेन्सर हा महत्वाचा समाजशास्त्रज्ञ. पुढे हा तार्द नावाचा शास्त्रज्ञ असेल, ल बो नावाचा शास्त्रज्ञ असेल, यांनी समाज जीवनाविषयी महत्वाचे लेखन केले आणि समाज जीवन हे मुख्यत्वे अनुकरणावर अवलंबून असतं असं तार्द या ठिकाणी मांडतोय. बघा, अनुकरण हा शब्द फारच महत्वाचा आहे. आम्ही लहान असतो बघा, लहान बाळ तुम्ही बघताय, ते बाळ काय करतं? बाळाचं शिकण्याचं पहिलं पहिली स्टेप काय आहे, पहिला क्रम कोणता माहिती? अनुकरण. तुम्ही बोलतात ना, बाळ त्याचं अनुकरण करतं. तुम्ही एखादं कृती करतात ना, तुम्ही म्हणतात त्याला अरे किस दे, फ्लाइंग किस दे, तर टाटा कर, बाय बाय कर, शेक हँड कर, राम राम म्हण. ती लहान बाळ आपलं अनुकरण करतं आणि आपल्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करतं. समाज जीवनामध्ये समाज जे पुढे पुढे चाललाय ना, हा एकमेकांचं अनुकरण करत चाललाय. ग्रामीण भागातला व्यक्ती शहरातल्या व्यक्तीचं अनुकरण करतो, शहरामधला त्यांच्यातले जे उच्चभ्रू लोक आहेत त्यांचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करतो. एकमेकाच्या अनुकरणामधून सामाजिक प्रथा, रीती रिवाज, सामाजिक वर्तन घडत असतं असं माझं वैयक्तिक मत आहे. ओके, दत्तू भाऊ म्हणतायत की तुमच्या लेक्चरमुळे माझे तांत्रिक खूप छान झाले, मी डेली पाच पाच टेक्निकलचे क्लास करतो असं म्हणतायत. ओके गणेश भाऊ, नोट्स तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर भेटून जाईल. ओके, आरतीताई म्हणतायत पॉझिटिव्ह फिलॉसॉफी हा ग्रंथ ऑगस्टस कांत यांनी लिहिला आहे. वाव, नाईस, चांगली माहिती दिली आहे. आता विसाव्या शतकाची सुरुवात झाली, सामाजिक मानसशास्त्राला एक स्वतंत्र स्थान मिळालं आणि यामध्ये दोन ग्रंथ प्रसिद्ध झाले सामाजिक मानसशास्त्रासंदर्भात. एक एडवर्ड ॲल्सवर्थ रॉस यांचा सोशल सायकोलॉजी नावाचा ग्रंथ एकोणीसशे आठचा सोशल सायकोलॉजी रॉस यांचा ग्रंथ, आणि विल्यम मॅकडुगल यांचा An Introduction to Social Psychology हा दुसरा ग्रंथ, दोन्ही एकोणीसशे आठ मध्ये आलेले हे ग्रंथ आहे. आता रॉसवर अनुकरण प्रणालीचा प्रभाव आहे आणि हा जो मॅकडुगल आहे हा सहज प्रेरणांची प्रणाली मांडतो आहे. सहज प्रेरणा हा एक वेगळा शब्द आहे.
सहज प्रेरणा, प्रेरणा माहिती तुम्हाला, सहजपणे मानवाच्या जीवनामध्ये परिस्थितीनुरूप तो जो वागण्याला वागणं शिकतो का त्याला सहज प्रेरणा असं म्हटलं जातं. आणि याच्यामध्ये मग समूह जीवन आणि सामाजिक आंतरक्रिया यांचा आधार घेऊन त्यांनी काही सहज प्रेरणांची सूची दिली की माणूस कशाच्या आधारे वागतो, माणसाचं वर्तनावर काय कोणते घटक परिणाम करतात, मानव असेल, मानव तर प्राणी असेल, यांच्या कृती ज्या आहेत त्यामध्ये सहप्रेरणांना कसं महत्व आहे ते मॅकडोनल्ड याने मांडलं. आता सी एच कुली नावाचा शास्त्रज्ञ काय म्हणतोय, त्याने काय केलं, Human Nature and the Social Order नावाचा त्याने ग्रंथ लिहिला. बघा, थोडासा कुली याचा ग्रंथ आहे. बघा, काही महत्वाचे ग्रंथ जनरल तुम्ही वाचलेले असावेत, ऑप्शन येतील, ऑप्शननुसार तुम्हाला उत्तर देता येतील. आता हा काय म्हणतोय की व्यक्ती आणि समाज यांच्यामधील जो नाता आहे ना, त्या नात्यामध्ये अतूटपणा जो आहे त्याचा अभ्यास हा करतोय कुली. बघा कुली नंबर किती ते मी तुम्हाला विचारत नाही. त्याचं म्हणणं आहे की व्यक्तिमत्वाचा विकास होताना कुटुंब, बाल उद्यान, प्ले ग्रुप अशा ठिकाणी विकासावर प्रभाव पाडणाऱ्या या घटना घडत असतात. सोशल ऑर्गनायझेशन नावाचं त्यांनी जे लिखाण केलं त्याच्यामध्ये हे दाखवून दिलं कुली याने. पुढे a study of the larger mind मध्ये शहरीकरण, जलद वाहतूक, संदेशवहन, औद्योगिकरण, विशेषीकरण, वर्ग संघर्ष यांचा मानवी व्यक्तिमत्वावर काय परिणाम होतो हे त्यांनी दाखवून दिलं. म्हणजे सामाजिक वर्तन आणि मानवी वर्तन यावर परिणाम करणारे ही सगळी घटक आहे बरं. वर्ग संघर्ष तुम्ही बघतात काही ठिकाणी दंगली होतात, काही ठिकाणी मोर्चे निघतात, त्याचा परिणाम होतो ना. विशेषीकरण असेल, काही जणांकडे काही स्किल येतात, त्यांच्यावर परिणाम होतोय. औद्योगिक उद्योगधंदे जिथे डेव्हलप झाले, जिथे उद्योगधंदेच नाहीये, दोन्हींच्या ठिकाणची जी माणसं आहे त्यांच्या वर्तनामधला फरक, त्यांची जी हे आहे राहणीमानाचा दर्जा, तो तर तुम्हाला माहिती आहे. तुम्ही नाशिक, पुणे, मुंबई या पट्ट्यात गेले की जिथे औद्योगिक प्रगती चांगली झाली आहे तिथलच्या लोकांचं राहणीमान तुम्हाला जरा वेगळं दिसेल. तुम्ही तेच मराठवाड्यामध्ये कुठेतरी एखाद्या मागास भागामध्ये गेले तिथलच्या लोकांचं राहणीमान वेगळं दिसेल. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. चला, धन्यवाद. बरेच जण शिकवण्यावर प्रेम करतायत माझ्या, चांगली गोष्ट आहे. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की मास्तरने आणखी लेक्चर घ्यावे, झोपूच नाही. हा, असं नका करू, मलाही आराम करू द्या. चार चार पाच पाच लेक्चर होत आहेत दिवसाला. चला, पण तुमचं एवढं प्रेम आहे ते असंच राहू द्या. हा, म्हणजे मला शिकवण्याला प्रेरणा भेटत राहील. शहरीकरण, जलद वाहतूक आणि संदेशवहन. तुम्हाला संदेशवहनाचा काय परिणाम होतो? तुमच्या हातामध्ये, सगळ्यांच्या हातात जे मोबाईल आहेत का, तुम्ही जे आता लाईव्ह सेशन करतायत का, हे संदेशवहनामुळे होत आहे. मोबाईल हे एक संदेशवहनाचं साधन आहे. वाहतूक, वाहतूक व्यवस्था तुम्ही म्हणतात सध्या विकास जेव्हा म्हणतो आम्ही, आमच्या देशाचा विकास झाला का, तेव्हा आमच्या डोक्यात काय येतं म्हणजे रस्ते येतात. रस्ते, रस्त्यामुळे डिझेलची बचत होते, वेळेची बचत होते, बऱ्याच गोष्टी, मग त्याच्यातून आरोग्य वगैरे सगळ्या गोष्टी. तर हे सगळं मानवी जीवनावर परिणाम करत असतं आणि याचा आपण विचार केला पाहिजे. अनुभाविक एम्पिरिकल पद्धतीचा प्रथम वापर एकोणीसशे वीसच्या दशकात सुरू झाला.
म्हणजे बघा हा शब्द काय माहिती, एम्पिरिकल हा शब्द काय माहिती, थोडे नवीन शब्द आहे ना, लक्षात घ्या. एम्पिरिकल डेटा म्हणतो बघा आपण, डेटा. आता मागे ते आरक्षणाचे वगैरे मुद्दे निघाले होते तेव्हा त्या विधानसभेमध्ये चर्चा झाली, तेव्हा काय मांडला गेला मुद्दा की एखाद्या समाजाला आरक्षण द्यायचं आहे, तुम्ही म्हणतायत हा समाज मागास आहे किंवा हा मागास नाही, हा आरक्षणाच्या बाहेर काढायचा आहे, तर यांचा एम्पिरिकल डेटा गोळा करावा लागेल. म्हणजे काय, त्यांचं शास्त्रशुद्ध माहिती काढावी लागेल की कोणत्या समाज घटक कसा आहे, कशाची कशाची सिच्युएशन काय आहे, हे सगळं. तर ते या ठिकाणी ते अनुभविक अनुभविक असा शब्द त्याला वापरला गेला आणि त्याचा वापर एकोणीसशे वीस पासून सुरू झाला. सामाजिक प्रभाव, व्यक्तिगत वर्तन या संदर्भातली साधन सामग्री याच्यामध्ये पुरवली जाते आणि अमेरिकेच्या संयुक्त संस्था संसाधन हे संस्थान जे आहेत, युएसए म्हणतो आपण त्याला, आधी सुरुवात तिथून झाली, नंतर मग ते इकडे आपल्या देशामध्ये किंवा इतर वेगवेगळ्या देशामध्ये जात आहे. पुढचं आपलं जे हे आहे समाज मानसशास्त्र जेव्हा आपण म्हणतो तर त्या समाजावर परिणाम करणारे घटक कोणते, तर त्यामध्ये एक परिसर नावाचा घटक अत्यंत महत्वाचा असतो, ज्यामध्ये भौतिक परिसर असू शकतो. भौतिक म्हणजे आपल्याला जे दिसतंय ते सगळं आपल्या सभोवतालचं. दुसरा सामाजिक परिसर, आपल्या आजूबाजूला कसे लोक राहतात, तुम्ही कोणत्या ठिकाणी राहतायत याच्यावर सुद्धा तुमचं वर्तन ठरत असतं. एखादा झोपडपट्टी एरियामध्ये राहणारा व्यक्ती आणि एखादा एकदम उच्च भ्रू चांगल्या सोसायटीमध्ये राहणारा व्यक्ती, त्याची मुलं तुम्हाला कळेल की त्यांच्या वर्तनामध्ये फरक आहे. सांस्कृतिक घटक सुद्धा, म्हणजे काही ठिकाणी तुम्ही एखाद्या शहरामध्ये गेले, तिथे नाटकं चालू आहेत, त्या ठिकाणी चांगले गाण्याचे कार्यक्रम होत आहेत, त्या ठिकाणी संगीताचे कार्यक्रम होत आहेत, तिथे योगा शिबिरं होत आहेत आणि तुम्ही ते अटेंड करतायत, तुमची सांस्कृतिक जडणघडण चांगली होणार आहे. आणि एखाद्या ठिकाणी उठलं सुटलं काहीतरी रात्रीचे दारूचे अड्डे चालू आहे, दंगली होत आहेत, काहीतरी धार्मिक जातीय मुद्द्यावरून भांडणं होत आहेत, त्या ठिकाणचं वातावरण वेगळं असणार. सांस्कृतिक वातावरण जे म्हणतोय आपण ते या ठिकाणी महत्वाचं आहे. त्याचा आपल्या सामाजिक जडणघडणीवर परिणाम होत असतो, हे लक्षात घ्या. सामाजिक सांस्कृतिक जी आंतरक्रिया आहे ना, याच्यामधून व्यक्तीचे व्यक्तिमत्व विकसित होत असते. मग त्यामध्ये दृष्टिकोन, रीतिरिवाज, विधिनिषेध, जीवनशैली या सगळ्या बाबी ज्या आहेत, मूल्यव्यवस्था, या सगळ्यांना आपण संस्कृती म्हणतो. बरेच जण म्हणतील ना की संस्कृती म्हणजे काय, मूल्य, मूल्य शिक्षण नावाचा एक विषयच आहे ते आता तो बदलेल, आता नवीन सिलेबस येतो आहे. रीतिरिवाज, विधिनिषेध वगैरे सगळ्या बाबी आहेत. आता बघा सामाजिक आंतरक्रिया जे आपण म्हणतो, आंतरक्रिया म्हणजे काय, इंटरॅक्शन, देवाणघेवाण तुमची इतरांशी जी होती आहे, विचारांची वगैरे. मग याच्यात काय असतं नेमकं, तीन आधारे तीन आधारे या ठिकाणी दिलेले आहेत. वर्ग जे आहेत तीन आधारावर केले जातात. एक म्हणजे सहभागी झालेले व्यक्ती किती आहेत, त्या व्यक्तीची संख्या. दुसरा संबंधित व्यक्तींची परस्पराशी असलेली जवळीक. बघा सामाजिक आंतरक्रिया कशावरून ठरवून, एक तर संख्या किती आहे, किती लोक सहभागी होत आहेत, त्यांच्यामध्ये जवळीक किती आहे, आणि त्यामागे सामाजिक प्रक्रिया किती घडून येते आहे. तीन गोष्टी तुमच्या या ठिकाणी सामाजिक आंतरक्रियेला इफेक्ट करत असतात. आता बघा या ठिकाणी आंतरक्रिया कशा होऊ शकतात, व्यक्ती व्यक्ती आंतरक्रिया असते. तुमची एखाद्या व्यक्तीसोबत तुमची सलगी झाली, दोघं व्यक्तींमधला संवाद चालू आहे, आंतरक्रिया घडते व्यक्ती व्यक्ती. तुमचा एक समूह आहे आणि तुमच्यामध्ये एखादी व्यक्ती मिळून येते आहे, व्यक्ती समूह. तुमचा तुम्ही एक व्यक्ती आहात, तुम्ही एखाद्या समूहामध्ये जॉईन होत आहेत, व्यक्ती समूह. तुमचा एक गट आहे आणि दुसरा कोणाचा तरी एक गट आहे आणि दोघांचे गट एकत्र येत आहेत, ते समूह समूह. अशा पद्धतीची आंतरक्रिया होत असतात. One to one, group to group, एखादी व्यक्ती एका ग्रुपमध्ये जाते, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या आंतरक्रिया आपल्यामध्ये होत असतात, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. मुक्तारजी धन्यवाद. चला, म्हणजे बघा, आई आणि मूल दोघांमध्ये आंतरक्रिया आहे, नवरा आणि बायको त्यांच्यातही आहे, एखादा प्रियकर प्रेयसी, ते एक एक आहे, वन टू वन आहे भाऊ, त्यांना तिसऱ्याशी काही घेणदेण नाहीये. हा, या या सगळ्या आहेत ना व्यक्ती व्यक्ती आंतरक्रियामध्ये येत आहेत. पुढे कुटुंब आहे, कुटुंब आहे ग्रुप आहे, त्याच्यामध्ये एक तुम्ही व्यक्ती आहात, वन टू ग्रुप, तसंही त्या ठिकाणी घडतंय. दोन व्यक्ती समूह असेल त्यामध्ये काही गोष्टी घडतात आणि याच्यातून या कुटुंबामध्ये लहान मुलं जे आहेत सुरुवातीला त्यांना इतरांचं प्रेशर कुठेतरी अनुभवायला भेटतं, पण नंतर हळूहळू त्यांचं ते सामूहिक वर्तनाचंही त्यांना सवय लागते. आता समूह समूहामध्ये बघा काय येतं, शेजारी पाजारी तुम्ही आहे, तुमचे शेजारचे लोक आहे, समूह समूह. तुमचे राष्ट्र आहे, राष्ट्र राष्ट्रामधले युद्ध असेल, समूह आहे. ओके, भांडवलदार मजूर यांच्यामधला संघर्ष, भांडवलदारांचा एक गट आहे, मजुरांचा एक गट आहे, संघटना आहे, समूह समूह, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. दोन जमातींमधला संघर्ष असेल, समूह समूह. मग कुटुंब हा समूह जास्त जिव्हाळ्याचा असू शकतो, क्लबमध्ये तेवढा जिव्हाळा नसणार आहे. ओके, म्हणजे समूहामध्ये सुद्धा तुम्हाला तुम्ही एखाद्या बस स्थानकामध्ये थांबले, तिथे काही घेणे कोणाला, फक्त लोकांना गर्दी दिसते. तीन गोष्टी सांगतो मी तुम्हाला, कुटुंबामधला समूह, क्लबमधला समूह, तुमचा मित्रमंडळामधला समूह आणि तुम्ही बस स्टँडवर गेले एखाद्या किंवा रेल्वे स्टेशनवर गेले, तिन्ही समूहामधलं जे नातं आहे ना ते वेगवेगळे आहे, त्यामधली जी वीण आहे ना ती वेगवेगळी आहे. क्रांतीजी, आपण गणित, बुद्धिमत्ता आणि इंग्लिशचे लेक्चर सुद्धा चालू आहे, अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला ते अवेलेबल आहेत. ओके, वेगवेगळ्या या ठिकाणी प्रक्रिया तुमच्या समूहामध्ये घडत असतात, त्यामध्ये संवेदना असतात, त्यामध्ये स्मृती असतात. तुम्ही कोणासोबत तरी फिरायला गेले, तुमच्या ते लक्षात राहील की नाही? ज्ञान संपादन असतं, तुम्ही एखाद्या समूहामध्ये सहभागी झाले, त्यांच्याकडून काहीतरी तुम्हाला शिकायला भेटतंय, समायोजन आहे, संदेशवहन आहे, अनुकरण तुम्ही करतायत, अशा वेगवेगळ्या बाबी या ठिकाणी घडून येत असतात. तुम्ही एखाद्या समूहामध्ये सहभागी झाल्यानंतर तुमच्या आंतरक्रिया त्या ठिकाणी घडून येत असतात, तुम्हाला बाहेरच्या समूहाशी जुळवून घेण्याची सवय त्या ठिकाणी लागत असते. आणि अशा पद्धतीने तुमचा जो जन्म आहे तिथून प्रौढ होईपर्यंत व्यक्तीची होत जाणारी ही सामाजिक एक स्थित्यंतर हा एक सामाजिक मानसशास्त्राचा अभ्यासाचा विषय असतो.
सामाजिक मानसशास्त्र या सगळ्यांचा अभ्यास करतो. आतापर्यंत आपण जे बघितलं नाही समूह समूह किंवा काय असेल ते, या सगळ्यांचा अभ्यास सामाजिक मानसशास्त्र करतोय. समाजातील एक जबाबदार घटक म्हणून एखाद्या व्यक्तीला बनवण्याचं कार्य सामाजिक मानसशास्त्र करतंय. थोडक्यात व्यक्तीच्या समाजीकरणाची दीर्घ प्रक्रिया ही अंतिमतः सामाजिक आंतरक्रियेची प्रक्रिया असते. आपण म्हणतो ना, एखादा व्यक्ती एकलकोंडा असतो, त्याला समाजात वावरायला आवडत नाही, एकटा एकटा राहतो, अंतर्मुखी आपण त्याला म्हणतो. त्या अंतर्मुखी व्यक्तीला बहिर्मुखी करण्याचं काम, समाजामध्ये आणण्याचं काम या सामाजिक आंतरक्रियेमधून होत असतं. मग त्यामध्ये वेगवेगळी संघटना महत्वाचे कार्य बजावत असतात. आणि सगळ्यात महत्वाचं व्यक्तिमत्वाबरोबरचे जे आंतरसंबंध आहे, ज्याला इंटर रिलेशन्स म्हटलं गेलेलं आहे, मानवी आंतरसंबंध, ते सामाजिक मानसशास्त्राच्या विचाराचा एक केंद्रवर्ती विषय आहे हे माहीत असलं पाहिजे. आणि तुम्हाला आता थोडंसं लक्षात येत असेल की हे जे सामाजिक मानसशास्त्र आहे याच्यामध्ये जे मानवी व्यक्तिमत्व आहे त्याचा इतर लोकांशी जो संबंध येतोय तो डेव्हलप करण्यामध्ये सहाय्य करणारं हे सामाजिक मानसशास्त्र आहे, हे लक्षात घ्या. आणि ग्रामसेवक भरतीचा हा विजयी भव बॅच नावाची बॅच म्हणा किंवा कोर्स म्हणा, हा तुम्हाला अवेलेबल आहे. अभ्यास कट्टा ॲपवर तुम्ही शेवटच्या दिवसामध्ये जॉईन होऊ शकतात. खूप सारे जण जॉईन झालेले आहेत, तुम्हीही जॉईन होऊ शकतात. आता बघा, जेव्हा तुम्ही सामाजिक मानसशास्त्राचा अभ्यास करतात तेव्हा फक्त त्याला एकच अँगल आहे असं नाहीये, त्या ठिकाणी वेगवेगळ्या बाबी आहेत. म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी सामान्य मानसशास्त्राचा अभ्यास त्या ठिकाणी करणार आहात, समाजशास्त्र सुद्धा त्याच्यावर इफेक्ट पाडणार आहे, त्या ठिकाणी सांस्कृतिक मानसशास्त्र सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला अभ्यासावं लागणार आहे. या सगळ्या एक म्हणजे एकमेकांवर इफेक्ट असणार आहे सामाजिक मानसशास्त्राचा अभ्यास करताना, हे लक्षात घ्या. माणसाचे सामाजिक वर्तन नीट समजून घेऊन त्याला योग्य दिशा देणे, त्याचं नियमन नियंत्रण करणं हे सामाजिक मानसशास्त्राला शक्य आहे. म्हणजे आपण म्हणतो ना, हा समाज कसा आहे, आपण सहज बोलतो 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 त्या काळातला समाज असा होता, आता सध्या समाज असा आहे. त्या समाजाच्या वर्तनाला योग्य दिशा देणार जे मानसशास्त्र आहे ते सामाजिक मानसशास्त्र आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि आधुनिक सामाजिक मानसशास्त्रामध्ये तीन प्रवृत्ती दिसतात असं या ठिकाणी शास्त्रज्ञांनी मांडलेलं आहे. पहिली प्रवृत्ती आहे ती म्हणजे सांस्कृतिक. तुम्हाला आधी मी बोललो की संस्कृती फार महत्वाची आहे, सांस्कृतिक प्रवृत्ती सगळ्यात महत्वाची आहे. त्याच्यातून एक परिपूर्णता आणण्याचं काम त्या संस्कृतीच्या माध्यमातून घडत असतं. दुसरी प्रवृत्ती आहे प्रायोगिकतेची, म्हणजे या ठिकाणी प्रायोगिक पद्धती जी आहे ती याच्यामध्ये महत्वाची आहे. प्रायोगिक पद्धती म्हणजे वर्तनाचा एक अभ्यास, वर्तनाचं विश्लेषण केलं जातं, त्याच्यावर टीका टिप्पणी केली जाते आणि त्याच्यामध्ये बदल घडवण्यासंदर्भात कार्य केलं जातं. तिसरी असते अनुप्रयुक्तता.
आता हे नव्याने आलेलं आहे, म्हणजे जे सामाजिक संबंध आहे त्यांच्यामध्ये सुधारणा घडवण्यासाठी आपण बघतोय आता आई वडिलांना मुलं सुना सांभाळत नाही, मग त्या ठिकाणी अशा पद्धती आहे. किंवा जे प्रौढ व्यक्ती आहेत त्यांच्याबद्दल नवीन पिढीचे मतं जे आहेत ते कसे चांगले राहतील, मानवी संबंध तो जो जनरेशन गॅप आहे तो काढण्यासाठी वगैरे त्या ठिकाणी या जे अनुप्रयुक्तता आहे त्याचा फायदा होऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल की या सामाजिक मानसशास्त्राचा फायदा काय आहे? जे उद्योगधंदे आहे ना त्या ठिकाणी उत्पादनामध्ये सुधारणा करण्यास सुद्धा याचा फायदा होणार आहे. भांडवलदार, कामगार संघटना यांच्यामधले जे आंतरसंबंध आहे ते सुधारण्यामध्ये या मानसशास्त्राचा फायदा आहे. आंतरराष्ट्रीय सामंजस्य आणि शांतता, दोन देशांमध्ये चांगले रिलेशन्स राहावेत त्या ठिकाणी सुद्धा हे सामाजिक मानसशास्त्र तुम्हाला मदत करणार आहे. ओके, ह्युमन बिईंग जी, दिवसभर ऊन लागतंय, म्हशी चरायला जातात, ओके, दिवसभर लेक्चर बघतायत, चांगलं आहे, मेहनत घेतायत, सध्या उन्हाचे दिवस आहे. आता यामध्ये दुसरा जो मुद्दा येतो आपल्या सिलेबस मधला तो म्हणजे समुदाय संस्था म्हणजे काय. बघा, थोडंसं समजून घेण्याची गरज आहे आपल्याला व्यवस्थित. समुदाय संस्था कशाला म्हणायचं? सामाजिक समस्यांना एकत्रितपणे संबोधित करण्यासाठी, जीवनाचा दर्जा सुधारण्यासाठी, सकारात्मक बदलांना प्रोत्साहन देण्यासाठी समाजातील व्यक्ती, गट, संस्था, बघा बरं का, व्यक्ती, गट, संस्था यांना जी एकत्र आणण्याची प्रक्रिया आहे त्याला सामुदायिक संस्था असं म्हणायचं. म्हणजे एकदा व्याख्या समजून घ्या. याच्यामध्ये काय एकत्रीकरण आहे, काही लोक एकत्र येणार आहे, त्यांच्या गरजा ओळखणार आहे, त्यावर उपाय करणार आहे, त्यांची उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मदत करणार आहे समुदायाची. एका व्यक्तीचं नाही इथे, इथे एक गट असणार आहे, ग्रुप असणार आहे, एक समुदाय असणार आहे, एक संघटना असणार आहे. मग यामधून सामाजिक भांडवल तयार करणं असेल, सहकार्य वाढवणं असेल, समुदायामधील लवचिकता वाढवणं असेल, ही सगळी या संस्थांची उद्दिष्ट असते. भांडवल तयार करणं म्हणजे काय? आपण बघतो ना, एखादा उद्योग धंदा वगैरे करायचा आहे किंवा सगळे मिळून काहीतरी करतायत एकत्रितपणे, एकमेकांना सहाय्य करू, अवघी धरू सुपंथ, ती प्रोसेस म्हणजे ते थोडंसं सहकार वगैरे जे म्हणतो आपण, ते याला निगडीतच असणार आहे समुदाय संस्थेशी. आता समुदाय संस्थेमध्ये काय असतं? एकतर सामान्य सामाजिक न्याय असतो, सगळ्यांना त्या ठिकाणी समाविष्ट करून घेण्याचा हेतू असतो, असमानता दूर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी असतो, निपक्षपाता, निपक्षता, समानता, समावेशन या ठिकाणी असतं, उपेक्षित गटांना सशक्त करण्याचं या ठिकाणी उद्दिष्ट असतं. लक्षात घ्या, हे फार महत्वाचं आहे, सिलेबसमध्ये टाकण्यामागे उद्देशच तो उद्देश तो आहे. दुसरं असतं याच्यामध्ये सक्षमीकरण केलं जातं, कौशल्य, ज्ञान वगैरे देऊन जे कमकुवत लोक आहेत त्यांना सक्षम करण्याचं काम, सहभाग आणि प्रतिबद्धता याच्यामध्ये असते, सहयोग आणि नेटवर्किंग याच्यामध्ये असते.
नेटवर्किंग, एकमेकांना जोडून घेण्याचे एक जाळं बनवण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. गरजा ज्या आहेत, कुणाच्या काय गरजा आहेत त्या समजून घ्यायच्या, त्या भागवण्यासाठी मदत करायची, त्या त्यांच्या चिंता, त्यांचं सामर्थ्य, त्यांचे प्राधान्यक्रम समुदायाचे, आणि ते एकमेकांच्या सहाय्याने भागवायचे. त्याच्यामध्ये क्षमता निर्माण करायची, ज्ञानाची देवाणघेवाण करायची, काही लोकांमध्ये स्किल डेव्हलप करायचं, काहीमध्ये नेतृत्व गुण डेव्हलप करायचे आणि त्या समुदायाच्या गरजा समूहाने मिळून त्या ठिकाणी त्या पूर्ण करायच्या. वकिली, सामाजिक बदल या ठिकाणी आहे, मूल्यमापन आणि शिक्षण या ठिकाणी आहे. म्हणजे समुदाय संस्थांमध्ये या बाबी आहेत. समुदाय संस्थांची आणखी एक व्याख्या या ठिकाणी दिलेली आहे, ती म्हणजे समुदायाचं जे सामाजिक आरोग्य आहे, कल्याण आहे. बघा बरं, समुदायाबद्दल बोलतोय आपण, एका एका घटकाबद्दल बोलतोय. कल्याण असेल, एकूण कार्यप्रणाली आहे, याच्यामध्ये इच्छित सुधारणा करण्याच्या उद्देशाने जी आम्ही संस्था स्थापन करतो त्याला समुदाय संस्था म्हटल्या जातं. कल्याणकारी विचार या ठिकाणी सगळ्यांचं हित या ठिकाणी महत्वाचं आहे. समुदाय संस्था त्यासाठी स्थापन होते, मग त्या भौगोलिक असू शकतात, मनोसामाजिक असू शकतात, सांस्कृतिक असू शकतात, आध्यात्मिक असू शकतात, डिजिटली बांधलेले असू शकतात. म्हणजे प्रत्येकाचे उद्देश वेगळे असू शकतात, प्रत्येकाचे उद्देश वेगळे असू शकतात. ओके, समुदाय संघटनेमध्ये सामुदायिक कार्य, सामुदायिक प्रकल्प, समुदाय विकास, समुदाय सक्षमीकरण, समुदाय उभारणी, समुदाय एकत्रीकरण या सगळ्या बाबींचा समावेश होतो. या प्रत्येक शब्दाला एक अर्थ आहे. सामुदायिक कार्य तुम्ही केलं पाहिजे, प्रकल्प तुम्ही एकत्रित मिळून राबवू शकता, तुम्हाला सगळ्यांना कमकुवत लोकांना तुम्ही सक्षम करू शकता, एकत्रित आणू शकता. एकत्रित एकमेकांचे समस्या समजून घेतल्या तर ते सोपं जातं. मग यामध्ये अपरिचित क्षेत्र असेल, संस्था, स्वयंसेवी संघटना, परिसर, सामाजिक नेटवर्क, यामध्ये तुम्हाला काही मॉडेल्स वापरता येतील आणि एकत्रित लोकांना आणून बऱ्याचशा समस्या सोडवता येतील. या ठिकाणी एकतर दीर्घकालीन आणि अल्पकालीन अशा दोन बदलांवर तुम्हाला लक्ष केंद्रित करता येईल. ओके, मुख्यत्वे अल्पकालीनवर या ठिकाणी लक्ष केंद्रित केलं असतं. संस्था ज्या आहेत त्या आकाराच्या बाबतीत वेगवेगळ्या असू शकतात, त्यांची संरचना वेगवेगळी असू शकते, तेही लक्षात राहू दे. या ठिकाणी दोन्ही गोष्टी आहेत. पुढचा मुद्दा जो आहे the community organising नावाची कन्सेप्ट यांनी मांडलेली आहे. समकालीन समुदाय संघटना म्हणजे एकाच कालावधीमध्ये ज्या स्थापन होत आहेत, समजा या वर्षभरामध्ये इथे एक संघटना स्थापन झाली, दुसऱ्या एखाद्या गावामध्ये शहरामध्ये झाली, त्या the community organising असणार आहे. ओके, तर या समुदाय संघटना ज्या आहेत यांच्या संदर्भात मग याच्यामध्ये गैरनफा प्रयत्नाची आवश्यकता, काही वेळेस त्याच्यामध्ये निधी त्यांना भेटू शकतो, दोन्ही बाबी आहेत आणि वेगवेगळे उद्दिष्ट असू शकतात. आता बघा, याच्यामध्ये व्याख्या करताना यांनी युनोचा उल्लेख केलाय. संयुक्त राष्ट्र संघटना नावाची जी संस्था आहे ना, तिने एकोणीसशे पंचावन्न मध्ये सामुदायिक संघटना हा समूह विकासाला पूरक आहे असं मत मांडलं. म्हणजे बघा, हे जागतिक पातळीपासून या ठिकाणी हा मुद्दा मांडला गेला. यांचं म्हणणं होतं की एकीकरण आणि समुदाय पुढाकार जो आहे त्याच्यातून बऱ्याच गोष्टी साध्य होऊ शकतात. वेगवेगळ्या लोकांनी या संदर्भात मतं व्यक्त केली, व्याख्या करण्याचा प्रयत्न केला आहे. रॉस यांनी म्हटलंय की समुदाय गरजा आणि उद्दिष्टांसाठी एकत्र येणार आहे, आत्मविश्वास आणि इच्छा त्यांचे विकसित होणार आहे. लिंडेमन हा लोकशाही पद्धतीने कसं समुदाय एकत्र येऊ शकतो त्याबद्दल बोलतायत. जास्त मध्ये मी इथे जाणार नाहीये, कारण हे तुम्हाला काही असं स्पेशल विचारणार नाही की पीटीडी यांची व्याख्या कोणती काय. मला फक्त थोडं समुदाय हा मुद्दा तुम्हाला समजून सांगायचा आहे. लोकांचा समूह त्यांच्या गरजेनुसार एकत्र येणार आहे, सारख्या गरजा असेल तरच ते एकत्र येतील, तो एक मुद्दा इथे लक्षात घ्या. पुढे मॅकमिलन उद्देश आणि कृतीची एकता साधण्यासाठी या ठिकाणी एकत्र येतील. उद्देश सारखे असले पाहिजे, कृती सारखी असली पाहिजे. एखादा सायकलिंगचा गट आहे तो सायकलिंग ज्यांना आवडते तेच येणार सगळे, रनिंगच्या ठिकाणी रनिंग येणार, चालणारे चालणारे. एखादा सांस्कृतिक गट आहे तो वेगळा राहणार. सारखे उद्देश असेल तरच त्या ठिकाणी ती संघटना येऊ शकते एकत्र. भारतामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये सिद्दीकी यांनी काही तत्व सांगितले की त्या पद्धतीने संघटना बनते. कोणत्या तत्वावर संघटना आधारित असू शकते तर वस्तुनिष्ठ चळवळ म्हणून ती एकत्र येणार, तिचं एक विशिष्ट नियोजन असणार, लोकांचा त्या संघटनेमध्ये सक्रिय सहभाग असला पाहिजे, आंतरसमूह दृष्टिकोन असला पाहिजे, लोकशाही कार्य, सगळ्यांना संधी भेटली पाहिजे. असं नाही की एकच हुकुमशाही आहे माझंच ऐकून घ्या, तसं नाही चालणार. पुढे लवचिक संघटना आहे, उपलब्ध संसाधनाचा वापर आहे आणि सांस्कृतिक अभि अभिमुखता आहे. लवचिकता म्हणजे काही लोक त्याच्यातून बाहेरही पडू शकतात, लवचिकता आहे, असं खूप बंधनं त्या ठिकाणी नसणार आहे. त्याच्यानंतर संसाधनं जे जे आहेत ते ते तुम्हाला वापरता येईल आणि सांस्कृतिकता सुद्धा त्या ठिकाणी आहे. मित्रांनो, ग्रामसेवक भरती आपण आता म्हणजे जे लेक्चर्स घ्यायचे बाकी होते ना ते घेतोय. उद्या सकाळी मी आहे ना तुमचं याच्यावर कृषी आधारित उद्योग नावाचं एक सेशन घेणार आहे, त्याच्या एक वेगळ्या नोट्स आपण काढलेल्या आहे. कृषी आधारित उद्योग हा तुमच्या सिलेबसमध्ये, नवीन सिलेबसमध्ये घटक आहे. हे लेक्चर आपलं बाकी होतं. ओके, त्याच्यानंतर मी माहिती तंत्रज्ञान कायदा जो आहे दोन हजारचा त्याच्यावर लेक्चर घेतलेले आहे, संगणकावर लेक्चर घेतलेले, ती लेक्चर्स तुम्हाला ॲपमध्ये टाकलेले आहे. काही जण म्हणतात ती लेक्चर्स घ्या, तुम्ही ॲप जाऊन बघा, त्या ठिकाणी टेस्ट पेपर आहे, नोट्स आहे, अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला सगळे तांत्रिक तांत्रिकचे जवळपास एक सत्तर ते ऐंशी लेक्चर्स आतापर्यंत मी घेतलेले, पीवाय क्यू सेशन घेतलेले आहे, सराव पेपर घेतलेले आहेत, सगळं तुम्हाला अभ्यास कट्टा ॲपवर भेटेल. चला सकाळी किती वाजता मग? सात साडेसात वाजता. ओके, उठायचं किती वाजता? पाच वाजता उठायचं, चालायला जायचं, व्यायाम करायचा, रनिंग करायची, ज्याला जे जे पॉसिबल आहे ते ते करायचं. सर्वांनी फिट राहायचं, आरोग्य चांगलं ठेवायचं. कारण तुम्ही जेव्हा सकाळी व्यायाम कराल ना तेव्हा तुम्ही दिवसभर बसू शकता अभ्यासाला. तुम्ही म्हटले सकाळी मी उठतो, काहीच नाही, हालचाल नाही, काही नाही, काही नाही, तुम्ही कमकुवत होत जाणार. ओके, त्याच्यामुळे मला वाटतं सगळेजण फिट राहाल, सगळेजण चांगला अभ्यास कराल, सगळेजण यशस्वी व्हाल. थांबतोय, धन्यवाद.